राज ठाकरे यांनी अ, महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिलाय. खरं तर गेल्या काही दिवसापासून या सगळ्या चर्चा सुरू होत्या, मात्र आता बिनशर्त पाठिंबा दिलाय. काय
महायुतीची ताकद वाढली.
महायुतीला आणि विशेषतः माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाला मनसेचे अध्यक्ष माननीय राजसाहेब ठाकरेंनी काल पाठिंबा दिलेला आहे. त्यांचं आम्ही मनापासून स्वागत केलेलं आहे. त्यांच्या पाठिंब्यामुळं महायुतीची ताकद महाराष्ट्राची वाढलेली आहे. आणि यापूर्वीच आम्ही सांगितलं होतं की माननीय मोदी साहेबांना तिसऱ्या वेळी पंतप्रधान करण्यासाठी महाराष्ट्रातनं पंचेचाळीस प्लसचं बहुमत आणि देशामध्ये चारसो पारचा नारा जो या ठिकाणी आपण महायुतीकडनं दिलेला आहे तो कालच्या राजसाहेबांच्या भूमिकेमुळं अधिक भक्कम झालेला आहे आणि निश्चित महाराष्ट्रामध्ये महायुती अतिशय ताकदीने इथून पुढं काम करेल.
राजकीय व्यभिचाराला थारा देऊ नका असं एका बाजूला राज ठाकरे म्हणले आणि दुसऱ्या बाजूला पक्ष फोडणाऱ्या भाजप ला त्यांनी पाठिंबा दिला, अशा पद्धतीची टीका आता विरोधकांकडून होते.
हो, त्यांचं राजसाहेब ठाकरेंचं असाच बोलण्याचा अर्थ होता की एका युतीमधनं निवडणूक लढवायची, एक महायुती करून निवडणुकीत लोकांना मतं मागायची आणि ज्या महायुतीला लोकांनी निवडून दिलंय ती महायुती सोडायची आणि दुसऱ्यांच्याबरोबर सरकार करायचं, असं करू नका, असा राज ठाकरे साहेबांचा बोलण्याचा उद्देश होता.